नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं नवीन संच मान्यतेचा आदेश देण्यात आलेला आहे, परंतु हा संच मान्यतेचा आदेश रद्द करण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्रातील अनेक शिक्षण संस्था चालकांची आहे आणि शिक्षण संघटना वेगवेगळ्या आहेत त्यांची राहिलेली आहे. आपल्याबरोबर आता सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे अध्यक्ष आहेत रावसाहेब पाटील सर, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, नक्की काय हा आदेश आहे आणि याच्यामुळे काय परिणाम होणार आहे?
सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाने नवीन संच मान्यतेला विरोध केलेला आहे. खरं तर शिक्षक भरती पूर्वी नाही तर पहिली पहिलीला पाच ते पाचवीपर्यंत दोन शिक्षक होते. त्यानंतर एकसष्ट ते पटसंख्या नव्वद झाली तर तीन मिळायचे आणि एकसष्ट ते एकशे वीसला चार शिक्षक असायचे. ह्या नवीन संच मान्यतेमुळे वीस पटसंख्येच्या आत गेले की त्यांना शिक्षकच असणार नाही आणि अशा पद्धतीने जर शिक्षक नसेल तर विद्यार्थ्यांना शिकवणार कसे, विद्यार्थ्यांचं भलं होणार कसं? आणि त्यामुळे ह्या संच संच मान्यतेला आम्ही महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळ असू दे, सांगली जिल्हा शिक्षण संस्था असू दे, सर्वांनीच विरोध केलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत ही संच मान्यता होऊ नये आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिकाबद्दल अडचणी होऊ नयेत ह्या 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 निमित्तानं आम्ही स- सरकारला विनंती करतो की त्यांनी संच मान्यता रद्द करावी.
अ, या संच मान्यतेचा जो परिणाम आहे तो ज्या सरकारी शाळेत म्हणजे नगर परिषद, नगरपालिका, जिल्हा परिषद शाळेत होणार आहे.
नगर परिषद, जिल्हा परिषद, खाजगी शिक्षण नगरपालिका, जिल्हा परिषद, खाजगी शिक्षण संस्थेमध्ये ह्या ह्याचा परिणाम होणार आहेत. आणि शिक्षक नसणं किंवा शिपाई नसणं तर हे संस्था चालायच्या कशा? आणि हे जर चालवायचं असेल तर त्यांना कमी पगार देणं हे सुद्धा आता सरकारचं धोरण चुकीचं आहे. त्यांना सुद्धा पूर्ण वेतन द्यावं. चांगले शिक्षक त्या त्या विषयाला असावेत. मराठीला मराठी शिक्षक असावेत, गणिताला गणिताचे शिक्षक असावेत. मराठीचा शिक्षक नाही तर इंग्रजी विषय कसा शिकवणार हा मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळे संच मान्यता ह्या गोष्टीला आम्ही स- संस्थेने विरोध केलेला आहे.
अ, या या पाठीमागची पुढची भूमिका जी काय आहे, तुमचा विरोध आता सध्या आहे, परंतु काही काळानंतर जर शासनाने याच्यामध्ये काही सुधारणा केल्यास पुढचं काय हे राहणार?
जर शासनाने ह्या बाबतीत काही धोरण अवलंबलं नाही तर आम्ही शाळा बंदचं आंदोलन करणार आहे. का महाराष्ट्रात जवळजवळ पासष्ट टक्के शाळा ह्या खाजगी शिक्षण संस्था चालकाकडे आहेत आणि सगळ्यात चांगलं शिक्षण देण्याचं काम खाजगी शिक्षण संस्था करत असताना सुद्धा जर सरकार आमच्याकडे बघणार नसेल तर आम्हाला शिक्षण संस्था चालवायची काही गरज नाही, कारण सगळे चालवते समाजासाठी चालवते. हे सगळे नाही तर लोकांच्या म्हणजे देणगीत शिक्षण संस्था उभारल्या गेलेल्या आहेत आणि अशा वेळेला जर शिक्षण संस्थेकडे जर त्यांनी बघत नसतील तर आम्हाला नाही तर शाळा बंदचं आंदोलन पुकारावं लागेल.
आता शासनाचं या दृष्टीने काही पाऊल चालू आहे उचललं आहे?
शासनाला आम्ही विनंती केल्या. परवाच सुप्रियाताई सुळे आमच्या महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी नाही तर शिक्षण मंत्र्यांना भेटून ह्या बाबतीत सांगितले आणि त्यांनी त्या बाबतीत विचार करू असं नाही तर त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. बघूया, नाहीतर आम्हाला पुढचे स्टेप उचलायला लागेल हेही या निमित्तानं आम्हाला सांगतो.
अ, महाराष्ट्र शासनानं घेतलेला जो नवीन संच मान्यतेचा निर्णय आहे तो ताबडतोब रद्द करण्यात यावा, नाहीतर खरं तर ह्या सर्व ज्या शिक्षण संस्था आहेत, शाळा आहेत, सरकारी शाळा आहेत, नगरपालिकांच्या शाळा आहेत, जिल्हा परिषदांच्या शाळा आहेत किंवा इतर ज्या खाजगी संस्थांच्या ग्रँटेबल शाळा आहेत, या शाळांमधून सर्वसामान्य माणसांची मुलंच शिकतायत आणि त्याचा परिणाम या मुलांच्या शिक्षणावर होणार आहे, त्यांच्या गुणवत्तेवर होणार आहे आणि त्यामुळं सरकारनं ताबडतोब हा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी या निमित्तानं करण्यात आलेली आहे. नाहीतर पुढच्या काळामध्ये आम्हाला महाराष्ट्रातील सर्व शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घ्यावा लागेल असा इशारा या निमित्तानं रावसाहेब पाटील यांनी दिला आहे.